अमरावती जिल्ह्यातील मेळघाट परिसरामध्ये अजूनही भीषण पाणी टंचाई आहे. पावसाळा सुरू होऊन महिना झाला तरी सुद्धा मोठा गावामधील महिलांना हंडाभर पाण्यासाठी पायपीट करावी लागते. वाशिम शहरामध्ये दोन गटांमध्ये तुफान राडा झाला. तलवारी, लोखंडी रॉड, पाईप हातात घेऊन भर वस्तीमध्ये धुडगूस घालत दोन्ही बाजूंनी तुफान दगडफेक करण्यात आली. या घटनेमध्ये दोन वाहनांची तोडफोडही करण्यात आलेली आहे. नेमका वाद कशामुळे झाला हे अद्याप समजू शकलेलं नाही. पोलीस घटनास्थळी तैनात असून सध्या या परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. मंत्रालयातील अधिकाऱ्यांच्या नावाने नागपुरातील पती पत्नी आणि अन्य दोघांकडून फसवणूक करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. यामध्ये बेरोजगारांना गाठत त्यांनी सरकारी नोकरीसाठी मंत्रालयामध्ये मुलाखत घेतली. इतकंच नाही तर बोगस नियुक्तीपत्र देखील दिलं. या प्रकरणामध्ये नागपुरातील हुडकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास सुरू आहे. नागपूरमधील टाकळघाट इथं एकवीस वर्षीय विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या नसून हत्याच असल्याचा आरोप मुलीच्या वडिलांनी केलेला आहे. तर मुलीच्या सासरच्यांनी तिच्यावर दबाव टाकून तिला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला, त्याचमुळे तिने टोकाचा निर्णय घेतला असा आरोप केलेला आहे. अमरावतीमध्ये जिल्हा परिषदेच्या आठ शाळांना टाळं लागलेले. सतरा हजार तीनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेची शाळा सोडलेली आहे. गेल्या चार वर्षातली ही आकडेवारी समोर आली आहे. विद्यार्थी पटसंख्या वाढीचा शिक्षण विभागाचे प्रयत्न अपयशी ठरताना दिसत आहेत.